येत्या चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी रथसप्तमी आहे. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवतांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. आता रथसप्तमी कशी साजरी करावी, रथसप्तमीला काय करावं, काय करू नये या संदर्भातीलच आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता रथ रथसप्तमी म्हटलं तर रथसप्तमी तरी हा दिवस सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की रथसप्तमीच्या दिवशी सूर्यांचे पहिले किरण हे पृथ्वीवर पडले होते. सूर्यदेवता एकमेव असे देव आहे ज्यांना आपण बघू शकतो. सूर्यदेवांमुळे आपल्याला खूप काही आयुष्यात बघायला मिळतं. खरं तर सूर्यप्रकाशामुळे आपल्या जीवनातला आणि आपल्या सांसारिक आयुष्यातला सुद्धा एक प्रकाश मिळाला आहे. आपण रोज बघत असतो की सूर्योदयाच्या वेळी न उठायचं, सूर्याला जल अर्पण करणं, या सगळ्या गोष्टी आपण ऐकत असतो, बघत असतो, पण आपण कधी करत नाही. पण सूर्यदेवतांच्या उपासनेचा हा अतिशय महत्त्वाचा दिवस आपल्याला कसा योग्य पद्धतीने साजरा करायचा आहे. आता खरं बघायला गेलं तर आपले सूर्यदेव म्हणजे सूर्यदेव आपल्याला रोज खूप उपकार करतात. खरे सांगते ते आपल्यावर नाही, प्रत्येक प्राणी मात्रावर सूर्यदेवांना उपकार करत असतात आणि याच्यात ते त्यांना कुठल्याही प्रकारची अपेक्षा व्यक्त नाही करत. आणि हा गुण सूर्यदेवतांकडून खूप शिकण्यासारखा आहे आणि याचं सुद्धा अनुकरण करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता सूर्य जर कधी उगवलाच नाही तर काय होईल? कधी विचार केलाय? विचार करा की सकाळच झाली नाही तर काय होईल? आपल्या आयुष्यातला अंधकार किती मोठ्या प्रमाणात वाढेल, असाही आपल्या आहेच. पण जर सूर्याने त्याची किरणे पृथ्वीवर पाडली नाही तर काय होईल? म्हणून आणि सगळ्यात महत्त्वाचं, सूर्याची उपासना शैक्षणिक प्रगतीसाठी, मुलांच्या अभ्यासात विकास व्हावा म्हणून सूर्यदेवाची उपासना करणं आणि एखाद्याच्या कुंडलिकेत जर सूर्यदेवाची स्थिती चांगली नाही आहे, ती बळकट व्हावी, ती मजबूत व्हावी म्हणून सुद्धा सूर्य उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, रथसप्तमीच्या दिवशी सकाळीच उठून आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे, जल अर्पण करायचं आहे. छोटे मोठे याला कुठलेही बंधन नाही. अर्धात मासिक धर्म असल्यास तुम्हाला ही सेवा नाही करता येणार, पण जर सगळं व्यवस्थित असेल तर नक्की सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, न चुकता न विसरता. आता अर्घ्य देताना एका तांब्याचा तांब्या घ्या, स्टीलचा असेल तरी पण चालेल, पण तांब्याचा घेतला तर अतिशय उत्तम. त्याच्यामध्ये हळद कुंकू टाका, एक फूल टाका आणि ओम गृणी सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. मंत्र जप करून तुम्हाला आहे ना अर्घ्य सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना लवकर द्यायचं, दहा अकरा बारा असा टाइम नाही आहे. जेव्हा सूर्य उगवतो त्याच वेळा अगदी साडेसात आठ पर्यंत दिलं तरी हरकत नाही. हे झाल्यावर आपल्याला सूर्याची रथामध्ये असताना पूजा करायची असते. आता त्या संदर्भातली सगळी माहितीचा व्हिडिओ येईलच, पण आता थोडक्यात सांगते. तर सूर्याचा एक रथ असतो, त्याच्यामध्ये सूर्याला बसवायचं असतं, म्हणजे एक ते चित्र काढायचं असतं आणि त्याची पूजा करायची. आपल्याला तर त्याला दोन चाक असतात, त्याच्यामध्ये रथाला, आता या संदर्भातील मी नंतर डिटेल माहिती सांगेल, पण आता सांगते रथ काढायचा असतो. आपल्याला तुम्ही रथाची रांगोळी काढू शकता किंवा चित्र काढू शकता, किंवा तुम्हाला जर फोटो भेटला तर फोटो काढून तुम्हाला त्याची पूजा करायची असते. अर्थात ही पूजा तुम्हाला सकाळीच करायची असते. त्याच्याबरोबर तुम्हाला सात धान्यांची पूजा करायची असते. रथसप्तमीला दानाला महत्त्व आहे. संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करत असतो, बोरणान करत असतो. दान आणि वाण या गोष्टी खूप जास्त प्रमाणात चालतात. त्याच पद्धतीने रथसप्तमी हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी तुम्ही हळदी कुंकू करू शकता, बोरणान करू शकता आणि मेन म्हणजे दान धर्म करू शकता. सूर्याच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, त्रास नाहीसा व्हावा, आपल्याला आयुष्यातील सूर्यग्रह जो बळकट व्हावा, आपल्या कुंडलिकेत जर काही अडचण असेल तर ती कमी व्हावी म्हणून सूर्याची उपासना करणं आणि त्याच्या प्रती दानधर्म करणं महत्त्वाचं आहे. मग तुम्ही काय दान करू शकता? तुम्ही सप्तधान्याची पूजा करायची असते. जेव्हा आपण सूर्याची रथामध्ये बसून पूजा करतो त्याच्यामध्ये सप्तधान्याची कुठल्याही प्रकारचे सात धान्य जे आपल्या घरात असतात त्याची पूजा करायची असते आणि हे सात धान्य तुम्ही दान केले तर अतिशय उत्तम. ज्याची एवढी परिस्थिती नाही आहे त्यांनी कुठलाही एक प्रकारचं धान्य, कडधान्य तुम्हाला दान करायचं असतं, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. सूर्याची उपासना करताना आपल्याला आदित्य हृदय कवच स्तोत्र जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे किंवा ज्यांना काही नाही येत त्यांनी ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल, किंवा आदित्य हृदय स्तोत्र सूर्यकवच हे सगळं तुम्हाला जे अवेलेबल मिळेल ते तुम्हाला वाचन करायचं आहे, पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. ज्यांना काही नाही त्यांनी ओम गृणी सूर्या या मंत्राचा जप करून सगळे तुम्हाला पूजाविधी, दान धर्म या सगळ्या क्रिया करायच्या आहेत. आता हे झाल्यावर दूध उतू जाऊ देणं ही एक महत्त्वाची परंपरा आहे. रथसप्तमीला आपल्या घरात दूध उतू जाऊ द्यायचं असतं. आता ते कसं करायचं ते पण तुम्हाला सांगेन. एक तुम्ही तवा घ्या, तवा प्रत्येकाच्या घरात असतो, त्याच्यावरती तुम्हाला गौऱ्या ठेवायच्या आहेत. समिधा असेल तर समिधा ठेवा, नाहीतर गौऱ्या ठेवा आणि त्या तुम्हाला जाळायच्या आहेत. आता बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो की त्या गॅसवर जाळू शकतो का? हरकत नाही, तुम्ही गॅसवर पण जाळू शकता, पण आधीच्या काळी या सगळ्या सोयी नव्हत्या, म्हणून तुम्ही तुमच्या घरात किंवा बाल्कनीमध्ये तुम्हाला बोळखं, सुगळं किंवा खण जे मातीचं असतं त्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे, पांढरे तीळ त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि साखर टाकायची आहे आणि ते तुम्हाला उतू जाऊ द्यायचं आहे.
उतू जाऊ देणं म्हणजे काय, आपण ते न उत्तर दिशेला उतू जाऊ द्यायचं की जेणेकरून आपल्याही घरात अन्नधान्याची कधी कमतरता भासत नाही आणि आपली सुद्धा उत्तरोत्तर प्रगती होते. म्हणून ते दूध उत्तर दिशेला उतू जाऊ द्यायचं. इन डिटेल व्हिडिओ मी नक्कीच करेन. आता उरलेल्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे त्या त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची असते, साखर, पांढरे तीळ आणि तांदूळ, तर ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला शिजवायच्या असतात. आता काय होतं ना, तुम्हाला सांगते, मातीच्या बोडक्यामध्ये एवढ्या तीन वस्तू काही लवकर शिजत नाही, मग त्याच्यासाठी फक्त दूध उतू जाऊ द्यायचं, नंतर त्या बोडक्याला वस्तू काढून द्यायच्या, त्याची खीर करायची आणि तो सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायची. या पद्धतीने आपल्याला रथसप्तमी साजरी करायची असते. थोडक्यात काय, सूर्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि सूर्यदेवांची सेवा करण्याचा आपला हा दिवस आहे. देवी आदित्य आणि कश्यप यांच्या पोटी सूर्यदेवाने जन्म घेतला आहे. सूर्यदेव हे सगळ्या प्राणीमात्रांसाठी, आपल्या सगळ्यांसाठी हे करुणा स्वरूप आहे. आपण त्यांची जेवढी पूजा अर्चा करू तेवढी कमी आहे. मुलांना जर अभ्यासात प्रगती होत नसेल तर सूर्य उपासना करायला सांगतात, तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यात सुद्धा संदर्भात मी नक्कीच माहिती करेन. ती चाळीस दिवसाची सेवा असते की मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, मुलांनी अभ्यास करावा त्याच्यासाठी. आणि मेन म्हणजे रथसप्तमीला आपल्या दानधर्म, मग तुम्ही वस्त्रदान करा, तुम्ही धान्यदान करा, तुमच्या यथाशक्ती. रथसप्तमीला केलेलं दान आयुष्यभर आपल्यासोबत येतं आणि या सगळ्या सृष्टीमध्ये दानाला खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही केलेलं दान कोणाच्या तरी कामाला येईल, मग कोणाचं तरी अंग झाकेल. जर तुम्ही चप्पल दान केली तर नक्कीच त्याला त्याचा फायदा होईल. जर तुम्ही छत्री दान केली, स्वेटर दान केलं, घोंगडी दान केली, कोणाच्या घरात एक टाइमचं अन्न शिजेल एवढं तुम्ही दान केलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्या ब्लेसिंग्स मिळणार आहे. आणि मेन म्हणजे दान करून खूप काही मिळावं म्हणून दान करू नका. आपल्याला देवाने एवढं दिलं आहे की आपण कुणाला तरी दान करू शकतो, त्याच्यासाठी सुद्धा एक कृतज्ञता तुम्हाला व्यक्त करायची असते. म्हणून दान करताना मला खूप काही मिळावं म्हणून नाही, पण नक्कीच तुम्हाला देवाने इतकं दिलं आहे की तुम्ही कुणाला तरी दान करू शकता. म्हणून रथसप्तमीच्या खूप सुंदर असा योग आहे की या दिवशी तुम्हाला दान करायचं असतं. आता दान करायचं असतं तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की रथसप्तमीच्या दिवशी नर्मदा जयंती सुद्धा असते. आणि मेन म्हणजे आपल्याला सूर्यांप्रती सूर्यनमस्कार सुद्धा घालायचे असतात. ज्या महिला रोज सूर्यनमस्कार घालतात त्यांच्यासाठी तर चांगलंच आहे, पण ज्या नाही घालत सूर्यनमस्कार त्यांच्यासाठी तुम्ही सूर्य सूर्याच्या प्रती सकाळी उठून सूर्याला अर्धे वगैरे दिल्यावर आदित्य हृदय कवच स्तोत्र किंवा सूर्यकवच जे तुम्हाला यूट्यूबला मिळेल ते सगळं श्रवण केल्यानंतर तुम्ही सूर्यनमस्कार आवर्जून घालावा. आता दूध दूध केव्हा उतू जाऊ द्यायचं तर लक्षात घ्या, दूध जेव्हा तुम्ही सूर्याची मांडणी जी काही मी सांगणार आहे ती केल्यावर लगेच तुम्हाला दूध उतू जाऊ द्यायचं आहे. आणि याच दिवशी मेन म्हणजे दान आणि वान, म्हणजे मग ते कुठल्याही प्रकारचं दान असो ते तुम्हाला आवर्जून करायचं आहे. रथसप्तमी असा दिवस आहे की वर्षभर जर तुम्हाला सूर्याची पूजा करणं, सूर्याची उपासना करणं शक्य होत नाही तर रथसप्तमीच्या दिवस सोडायचा नाही. आणि खरं तर दररोज सूर्याची उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं तर तुमच्या राशीतला जो सूर्यग्रह आहे तो मजबूत होतो. आणि मेन म्हणजे शैक्षणिक अडचणी आहे, नोकरी संदर्भात अडचणी आहे, मानसिक काही त्रास आहे, शारीरिक काही त्रास आहे, त्याचे कष्टसुद्धा खूप जास्त प्रमाणात कमी होतात. म्हणून दररोज सूर्याची उपासना करणं काहीही लागत नाही. तांब्यात पाणी घ्यायचं, ओम गृणी सूर्याय म्हणून ओम गृणी सूर्याय नमः हा सूर्यदेवाचा मंत्र आहे, याचा तुम्हाला पठण करायचं असतं. थोडक्यात एक सांगायचं सांगावंसं वाटतं, जेव्हा सूर्याला अर्घ्य देतो तेव्हा ते पाणी खाली जाऊ देऊ नका. एक एखादी बाटली घ्या, पातेल्यात घ्या, काहीतरी घ्या, ते पाणी त्याच्यात टाका. म्हणजे मंत्र जप केल्यावर आणि ते पाणी उचलून, ते बादलीतलं पाणी, ते एखाद्या पातेल्यातलं पाणी उचलून तुळशीला जोडून कुठल्याही देवाला टाकायचं, म्हणजे तुळशीला टाकायचं नाही, कारण सूर्याला दिलेलं जल आपल्याला ते ओलांडायचं पण नाही आहे. ते हे तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. आता तुमच्या राशीला किंवा आपल्या घरात कोणी ना कोणी गेलेलं असतं तर त्याच्यासुद्धा समर्पित आपण हे सूर्याला जल अर्पण करू शकता. म्हणजेच काय, सूर्याची उपासना करून आपल्या शारीरिक, मानसिक, आर्थिक कष्ट तर दूर होतात, पण आपल्या पितरांना सुद्धा सद्गती मिळते. म्हणून रथसप्तमीचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. सूर्याची उपासना, दान धर्म करण्यासाठी तर जास्तीत जास्त हा दिवस आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरा करायचा आहे. बरेच लोक उपवास करतात. उपवास करणं, आता हा जो आहे ना उपवास आहे तर दिवसभर यामध्ये फलहार घ्या. संध्याकाळी तुम्ही ना तुम्हाला वाटलं तर तुम्ही सोडू शकता, किंवा काही लोक दुसऱ्या दिवशी सोडतात. ज्यांच्या शरीराला झेपणं शक्य होत नाही त्यांनी उपवास नाही केला तरीही चालेल, पण सेवा अर्चा आवर्जून करा. जे काही मंत्रस्तोत्र तुम्हाला सांगितले किंवा जे काही मंत्रस्तोत्र तुम्हाला माहिती आहे त्याचं सुद्धा आवर्जून आवर्जून पठण करा. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.